शेलू ग्रामपंचायतमध्ये गाव तलाव असून साधारण पाच एकर जमिनीमध्ये असलेल्या या गाव तलावातील गाळ काढण्याचे काम मागील तीन वर्षांपूर्वी करण्यात आले होते. त्यानंतर या तलावाच्या कडेला बसण्यासाठी स्थानिक ग्रामस्थ संध्याकाळच्या वेळी निवांत वेळ व्यतीत करत आहेत. तलावाच्या कडेला जगवलेली झाडं ही देखील सावली देण्याचं काम करत आहेत. त्यामुळे हा गाव तलाव स्थानिक ग्रा ग्रामस्थांसाठी सकाळी आणि सायंकाळी वेळी हक्काचं मनोरंजन आणि विश्रांतीचं स्थान निर्माण झालं होतं. मात्र या तलावाच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात निवासी संकुले, इमारती उभ्या राहिल्या आहेत. या इमारतींमधील बाहेर पडणारे सांडपाणी हे निवासी संकुलाच्या बाहेर पडत असतं. त्यातून त्या पाण्याचा निचरा होऊन शेलू ग्रामपंचायतीच्या गाव तलावात हा प्रदूषित झाला आहे. आजूबाजूच्या रहिवासी संकुलं यातील सांडपाणी गाव तलावात आल्यामुळे शेलू गावातील गाव तलावमधील पाणी पिवळं झालंय. त्यावेळी तलावात असलेले पाणी यावर हिरवे तवंग दिसून येत असून त्याचा परिणाम तलावातील पाणी प्रदूषित झाल्याने तलावात असलेले पाण्यात सतत डुबत असलेली जनावरं ही पाणी प्रदूषित झाल्यानं पाण्यात जात नाहीत. त्याचवेळी कोणत्याही मनुष्य प्राणी पाण्यात गेल्यास त्या व्यक्तीच्या शरीरावर खाज येणे असे प्रकार पडू लागले. त्यामुळे शेलू ग्रामपंचायतमधील गाव तलाव कोणत्याही वापराविना बनलाय. त्यामुळे शेलू गाव तलाव पुन्हा प्रदूषित विरहित व्हावं यासाठी लोकसहभागाची गरज निर्माण झाली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.